नमस्कार रामकृष्ण हरी वाजवा उतारे मी तृप्ती प्रतीक पोकळे प्रभाग क्रमांक चौतीस क मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरचंद्री पवार या गटातून निवडणूक आता लढवत आहे आता आमचा प्रचार खूप चांगला झालो आहे लोकांपर्यंत पोचतोय लोकांचाही प्रतिसाद खूप चांगला आहे आणि लोकांच्या समस्या आम्हाला आता आम्ही वन बाय वन त्यांच्याकडे जातोय तर आम्हाला असं कळतात आहे की ज्या मूलभूत गरजा आहे त्यापासूनच आपण खूप वंचित राहिलेलो आहोत म्हणजे जसं की ट्राफिक ही समस्या धारिगावची खूप मोठी समस्या झाली आहे कारण धारीगावधी पर्याय रस्त्यामुळे पर्याय रस्ता नसल्यामुळे ट्राफिकचं त्याच्यामुळे आम्ही लोकांना देतो की जे पी रोडचे प्रश्न जे काही इतक्या वर्षात गेल्या काही प्रस्थापित लोकांकडून सुटलेले नाही तर ते सोडवण्याचा आम्ही दादांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलाय आणि नक्कीच तो डीपी रोड पूर्ण आणू असं आम्ही लोकांना एक आश्वासन देऊन लोकांना आमच्याकडे मत वळवण्याचा प्रयत्न करतो डीपी रोड हा एक थोडासा उशीर लागणारा मुद्दा आहे पण मी आता सध्या ज्या आपला उमरा गणपती चौक असेल हो दहरी फाटा असेल श्रीकोंडर चौक असेल हो भूमकर चौक असेल अशा हो का काही भागात ना खूप ट्रॅफिक होतं तर तसा वेळा आहे सकाळी सात ते अकरा या दरम्यान सकाळचे म्हणजे जास्त वाहन असतात त्या दरम्यान मी वाहतूक पोलिसांना विनंती करून तिथे जास्त एक सिग्नल बसवण्याचा प्रयत्न करेल तसेच जे पोलीस आहे त्यांना यंत्रणेला तिथं थांबून ते ट्रॅफिक सोडवण्यासाठी प्रयत्न करेल सगळ्या लोकांची जास्त मागणी होती की आम्हाला कुठेच गार्डन नाहीये अम्युनिटी बेस जवळजवळ आपल्या धैर्य भागाच एकर तशीच पडून आहे तर मी लोकांना असं सांगते की आपण ज्या ज्या भागात जसा एरिया बघून आपण एम्युनिटी बेस मध्ये नागरिकांसाठी विरंगा केंद्र बनवू शकतो तसेच मुलांसाठी अभ्यासिका बनवू शकतो स्विमिंग पूल बनवू शकतो अशा बरेच काही आमचा एक आमचा एक अजेंडा आहे की लोकांपर्यंत पोचवण हो हा अनुभव तो एक नवीनच असणार आहे पण जे आहे आधीचे आवश्यक मला काय यांच्यावरती म्हणजे ते प्रामुख्याने मोठे आपली संस्कृती अशी नाही की लोकांवर त्यांच्यावर टीका करत बसणं हे नाहीये माझा एकच विचार असं की समस्या मुक्त प्रभाव मी बनवेन नाही लोकांची तर मी जे जर जाते तर थोडीशी नाराजी आहे कारण लोकांना आता गेल्या आपलं महानगर जाऊन पंचवीस वर्ष झालंय तर लोकांना असं वाटतं की आपण पाणी कचरा या अडून राहिलेलो आहे तर लोकांना असं वाटतं की आपण कुठेतरी माघार आले म्हणून लोक आम्हाला आता नवीन चेहऱ्याला जास्त पसंती देत होते पाच ते सहा वर्षापासून काम आम्ही सातत्याने करतोय म्हणजे आमची सत्ता नसताना कायम सुप्रेताच्या रुपयेताईंच्या माध्यमातून लोकांची छोटी मोठी आम्ही कामं जेवढे आम्हाला शक्य होईल तेवढे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो हेच बघून आम्हाला राष्ट्रवादी पक्षाने आम्हाला आज ही उमेदवार दिली आहे आम्ही आता गेले तीन तारखेपासून ते आज दहा तारखेपर्यंत आम्ही प्रचार करतोय आम्ही चारही उमेदवार इतकं छान प्रकारे प्रचार करतोय की मी असं म्हणून की एवढ्या प्रभागात आम्ही चारही उमेदवार असं की सोबत प्रचार करत आहोत नक्कीच एकीचे बळ मिळते फळ त्याप्रमाणे आम्हाला नक्कीच आमचा निकाल तो आमच्या बाजूने लागणार नक्की गुला हा आमच्या अंगावरती पडणार आहे मतदारांना मी एकच आवाहन करेन की सगळ्यांनी चारही बुधवारात दोन घड्यात दोन तुतारी लावून मतदान देऊन आपला जो प्रभाव आहे त्यांना जर आपल्याला जर समस्या मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला एक वोट करा एवढीच मी विनंती करते तसं बघायला गेलं एक शिक्षण शिक्षणाचं संकुलन आहे तिथे ह्या गोष्टी म्हणजे रस्ते पाणी ह्या गोष्टी व्हायला हव्यात पण काही गेल्या दिवसात काही कारणास्तव त्या गोष्टी त्यामुळे जे विद्यार्थी असेल जे इकडच्या गावात येऊन शिकतात किंवा जिथले ते ग्रामस्थ असेल त्यांना बऱ्याचशा तोंड समस्यांना तोंड द्यायला लागतं जसं जे ट्रॅफिक म्हणलं तर त्या मुलांना वेळेवर ते एक्झामला पोहोचता येत नाहीये किंवा पाण्याची दुरवस्था असल्यामुळे ती मुलं पण तिथे राहायला नकार देतात ते आम्ही आता जगू फिरवणार या गावाच्या खरंच समस्या खूप आहे तिथल्या भीषण परिस्थितीमध्ये पाण्याची समस्या आहे तिथे प्रत्येक सोसायटी किंवा प्रत्येक त्या भागामध्ये अजिबात पाण्याची व्यवस्था नाहीये तिथे पाणी पुरवलं जातं अक्षरशः आम्हाला तिथे टँकरची बिल दाखवते जेव्हा आम्ही पहिलं काम करू तुमच्या नडे गावाच्या पाण्याच्या टाकीसाठी करू तो व्यवस्थित कसा पुरवठा होईल याची मी त्यांना हमी दिली आहे त्या माझ्या आईप्रमाणे आहेत मी त्यांच्यावर टीका करणं योग्य नाही पण जी जी कामं मला जी नागरिकांचे जे, जे नागरिकांचे मला जे प्रश्न दिसतात ते नक्कीच तो प्रश्न मी सोडवायचा कारण जसे की पाणी रस्ते लाईट कचरा तिथे खूप त्याच्या गंभीर परिस्थिती आहे